घडविले विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजामाता. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या उपस्थित मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुंगेरी बहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला, त्यामध्ये राजमाता जिजाऊ यांची यशोगाथा सांगण्यास पुढे उभा आहे मी. आज 12 जानेवारी हा राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. प्रथम या थोर मातेस माझा मानाचा मुजरा. मित्र हो, स्वराज्य जननी राजमाता यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा इथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखनजीराव जाधव व त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई, त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. राजमाता जिजाऊ या हिंदवी स्वराज्याच्या संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज होते. प्रतापवीर संभाजी महाराज यांच्या आदर्श राजमाता होत्या. त्यांनी शिवरायांच्या मनात स्वराज्य निर्माण करण्याची प्रचंड आत्मविश्वास केला. राजमाता जिजाऊमुळे महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजे लाभले. दुर्दैवाने 17 जून 1598 रोजी राजमाता जिजाऊ यांचा अखेरचा श्वास घेतला. जर प्रत्येक आईने जर आदर्श संस्कार मुलगा घडवायचा असेल तर राजमाता जिजाऊंचे कार्य डोळ्यासमोर ठेवावे लागेल. शेवटी जाता जाता एवढेच सांगेल की शिवबासारखा असावा पुत्र, जिजाऊसारखी असावा माता, मगच देशात नांदेल न्याय आणि शांतता. जय हिंद, जय शिवराय, जय जिजाऊ.